असं एक ना प्रत्येक वेळेला अजून त्या का कोण जो होता आरोपी त्यालाच पकडला नाही तर जो आरोपी तुम्हाला माहिती नाही पोलिसांना माहिती नाही त्याला राजकीय सपोर्ट होता हे म्हणण्याचं काय कारण आहे उगीच आपलं जे आहे प्रत्येक आरोपीच्या पाठीमागे राजकीय नेता आहे असं समजण्याचं काही कारण नाही आणि तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा म्हणजे तर अशा नेत्याला पण विचारता येईल मनुष्य कोण आहे मग तो पकडून देईल तुम्हाला पुण्यातल्या घटनेनंतर पुन्हा शक्ती कायद्याची चर्चा सुरू गिरीश महाजनच नाशिकचे पालकमंत्री असतील अशा पद्धतीचं निर्णय झाल्याचं कळत आहे आणि रायगड दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ठरवून घ्यावं असं आता काय मला तर काही कल्पना नाही आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री होती चर्चा करून प्रश्न सोडवतील का आता मी हे ऐकतो की कुंभमेळ्याच्या निमित्तानं जे आहे त्यांचं काही आग्रह असे वर्तमानपत्रातून मी वाचलं ठीक आहे ना त्याचा त्यांचेसुद्धा बी जे पीचे पाच आहेत आमदार आणि नाशिक शहरामध्ये सगळी सगळे त्यांचे जास्त कुंभमेळा भरतो आहे तिथे पण तो प्रश्न जे आहे सामोप मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसून सोडवतील कुंभमेळ्याच्या बैठकीचा असं वाटेल की बऱ्याच इच्छा झाली आहे संजय राऊत म्हणतात की कोणीतरी फिक्सर बसले ते शक्ती कायदार अंमलबजावणी मल करण्यास मला काही ना कल्पना नाही पण आता तो कुठपर्यंत आलं ते होम मिनिस्टर सांगतील काय करायचं ते सांगितल्या कायद्यामध्ये काय, काय चांगल्या गोष्टी आहेत काय त्रुटी आहेत काय अडचणीच्या गोष्टी आहेत ते आता ते डिपार्टमेंट पाहिलं ना आहे ही चर्चा सुरू आहे त्याच्यानंतर बोलवतील ना बोलवणार नाही असं होणारच नाही जर अधिवेशन येते अधिवेशनामध्ये सुद्धा या संदर्भात कदाचित काही नाशिकचे जे आमदार वगैरे हो आहेत ते प्रश्न विचारतील माहिती विचारतील कुठ परत काय आलं काय काय पण एक आहे की सुद्धा उचित वेळेला या सगळ्यात सांभाळून घेतलं पाहिजे केवळ लोकप्रतिनिधी नाही जे साधू संत आहेत जे आखाडे आहेत त्यांचेसुद्धा काही अडचणी आहेत विशेषतः त्र्यंबकेश्वरचे जे आखाड्या आहेत त्या त्यांनासुद्धा त्यांच्यासुद्धा प्रतिनिधींना बोलवलं पाहिजे त्यांच्यासुद्धा प्रतिनिधींना बोलवलं पाहिजे इकडच्या नंतर पोलीस आणि इतर ज्या काही ज्या संस्था आहेत तर त्यांचा तर सहभाग असणारच ह्या सगळ्यांना विचारून जे आहे जे आधी बेसिक अडचणी ज्या आहेत त्या अगोदर सोडवल्या गेल्या पाहिजेत आणि मग जे आहेत मोठ्या मोठ्या गोष्टी जी कामं करायची आहेत मोठी ती करायला पाहिजे ते आवश्यक आहे काही काही बेसिक अडचणी आहेत त्या पण सोडवायला पाहिजे विषय काय घ्या आणि त्यांना पण सांगितलं शांततेने घ्या काय कोणावर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या अनऑथराईज आहेत त्याला कोणी सपोर्ट करणार नाही करताही काम नाही पत्रामुळे खरं तर त्या अनावधानाने मला त्याचा काही अभ्यास नाही आहे आता मला त्याच्याबद्दल काही जास्त बोलायचं नाही परंतु जयंतराव पाटील जे आहेत एका पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत आणि कुठली गोष्ट बोलत असताना आपण कसं तुलून आपण व्यवस्थित बोललं पाहिजे सुदैव म्हणा ते पवारसाहेबांबरोबर आहेत आणि पवारसाहेबांकडून त्याने ते शिकलं पाहिजे की कि कुठे कितपत काय बोललं पाहिजे उगीच आपली आवाज करून देण्यात काय अर्थ आहे नाव सांगा काय करा काय माहिती असेल तर सांगा ना पण आपलं हवेत मान मारण्याचं काय कारण नाही आणि मी त्यांना जास्त कारण मी त्यांच्या पण प्रांताध्यक्षा असत असतात त्यांच्या अध्यक्ष तर काम केलं नाही त्यामुळे जास्त मला काही बोलता येणार नाही पण ते द्वारका येथील धारमाशरला बस स्थानकामध्येच एका सव्वीस वर्ष तरुणीवर बलात्कार झाला अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेत आरोपी अजूनही पकडला गेलेला नाही आहे मी सुद्धा वर्तमानपत्रातून ही गोष्ट वाचली आहे आणि खरं हे धक्कादायक आहे हे सगळं अर्थात पोलीस त्याचा निश्चितपणे शोध घेतो आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवर आपला म्हणजे माझा तर पूर्ण विश्वास आहे निश्चितपणे जे आहे ते, ते, ते प्रकर या प्रकरणाचा छडा लावतील आणि जो कोणी आरोपी असतील त्याला निश्चितपणे पकडल्याशिवाय आपले पोलीस राहणार नाही आणि सरकारसुद्धा जे आहे या सगळ्याच्या मते जे आहे फार काळजीपूर्वक निश्चितपणे ते आदेश देत आहेत आणि अर्थात ही गोष्ट जी आहे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने लांछनास्पद आहे कसं झालं काय झालं या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत आजूबाजू लोक होते की नाही होते आणि आम गुन्हेगार असेल तर तो सराईत गुन्हेगार असला पाहिजे तिथला कारण बाकीच्या ठिकाणी सुद्धा अनेक काही काही गोष्टी तिथे सापडलेल्या आहेत त्यामुळे जे आहे असं एकूण वाटतं की असो पूर्वी झालेलं आहे का ते होत होतं का नाही आणि ते धरतात तर मग लोक गप्पा कसे बसले पोलीस गप्प कसे बसले हा सगळाच मोठा विचित्र प प्रकार आहे आणि या सगळ्याचे जे आहे खोलवर चौकशी व्हायला पाहिजे अशी सगळ्यांचीच मागणी आहे दिन आहे आज शिरवाडे वणीला देखील कार्यक्रम होतो आहे शिरवाडे वणीला कवितांचं गाव म्हणून घोषित केलं जाणार आहे असं आहे की आज आपल्या नाशिकचे विवाह शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रह याचा जन्मदिवस आहे त्यांना आम्ही अनुभवपूर्वक नमस्कार करतो त्यांच्या स्मृतीला कारण त्यांनी नाशिक आणि आपल्या एकूणच महाराष्ट्राचं जे आहे साहित्य वैभव वाढवण्यासाठी फार मोठी कामगिरी केलेली आहे ज्ञानपीठ फार मोजक्या लोकांना मिळतं ते ज्ञानपीठसुद्धा जे आहे कुसुमाग्रजांना मिळालेलं आहे आणि अतिशय उत्तम प्रकारची नाटकं त्यांनी लिहिली त्याचबरोबर उत्तम प्रकारच्या ज्या आहेत ही कविता सुद्धा है, है। जै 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 जे आहे कवितासुद्धा ज्या आहेत त्यांच्या आहेत गरगा जय जयकार क्रांतीचा गरगा जय जयकार आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी म्हटलेलं आहे त्या या सुद्धा खळखळून पडतील काय हा मातृभूमीसाठी सर्वस्वामी अर्पण करू अशा अनेक गोष्टी त्याच्यातली म्हणजे अतिशय युक्त देशभक्तीनं ओत प्रोत भरलेलं अशा प्रकारची जी आहे ती कविता आहे ती माझी आवडती कविता आहे आणि ह्या त्यांच्या ह्या जन्मदिवसाच्या निमित्तानं सरकारनं सुद्धा ठरवलं त्या मराठी भाषा दिन म्हणून पाळायचा आणि त्याप्रमाणे सगळीकडे ज्यात कार्यक्रम होतात आनंदाची गोष्ट आहे जे ज्या गावातून शिरवाडकर म्हणजे शिरवाडे त्या गावाला मंत्री महोदय पण गेलेले आहेत आणि कवितेचं गाव म्हणून जे आहे तो उपक्रम तिथे राबवला जाणार आहे तिथे असलेल्या ज्या या कवितेच्या संदर्भामध्ये जे जे काही करायला पाहिजे ते ते, ते महाराष्ट्र सरकार करणार आहे ही जी सगळी मंडळी जी आहेत यांची पुन्हा पुन्हा आठवणी यावी त्यांचं साहित्य जे आहे हे लोकांच्या समोर सातत्यानं राहावं त्यापासून लोकांना इतरांनासुद्धा स्फूर्ती मिळावी हा सर्व त्याच्या पाठीमागचा निश्चितपणे उद्देश आहे तर या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं मी त्या सर्व महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर देशाच्या बाहेर असलेल्या सर्व मराठी जनांचे अभिनंदन करतो मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने पुण्यामध्ये सबस्क्राईब नायकेन नेव्हर मिस अन अपडेट